सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग साठ. अभंग क्रमांक एकशे साठ. केली सीताशुद्धी. मूळ रामायणा आधी एक ऐसा प्रतापी गहन. सकळ भक्तांचे भूषण ध्रुव जाऊनी पाताळा. केली देवीची अवकळा दोन राम लक्ष्मण. नेले आणिले चोरून तीन जोडूनिया कर. उभा सन्मुख समोर चार तुका म्हणे जपे. वायुसुता जाती पापे पाच. अर्थ मूळ रामायणाच्या प्रारंभी मारुती रायाने सीतेचा शोध केला ही कीर्ती वर्णिली आहे. असा हा हनुमंत महान पराक्रमी असून भक्तांचे भूषण आहे. पातळात जाऊन त्याने राक्षसांच्या देवीची फजिती केली. अहिरावण महिरावण या राक्षसांनी राम लक्ष्मणाला चोरून नेले होते. त्या दुष्टांचा वध करून मारुतीरायाने रामलक्ष्मण यांना सोडवून आणले. तो हनुमंत रामा समोर हात जोडून उभा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या वायुसुताचा जप केला तर पाप नाहीशी होतात.